आजकाल मधुमेहाचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढत आहे. अस्वास्थ्यकर आहार आणि उत्तम जीवनशैलीचा अभाव यामुळे अनेकांना या आजाराचा सामना करावा लागतो. दरम्यान मधुमेहाच्या रुग्णांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. चीनी शास्त्रज्ञांनी एक मोठी प्रगती केली आहे. वास्तविक चीनी शास्त्रज्ञांनी सेल थेरपीचा वापर करून रुग्णाचा मधुमेह यशस्वीरित्या बरा केला आहे. फक्त 11 आठवड्यानंतर तो यापुढे बाह्य इन्सुलिनवर अवलंबून राहिला नाही आणि पुढच्या वर्षभरात त्याने हळूहळू कमी केले आणि नंतर त्याच्या रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करण्यासाठी औषधे घेणे पूर्णपणे बंद केले. यिन, प्रमुख संशोधकांपैकी एक, म्हणाले की चाचण्यांमध्ये असे दिसून आले की रुग्णांच्या स्वादुपिंडाच्या आयलेटचे कार्य प्रभावीपणे पुनर्संचयित केले गेले आहे आणि रुग्ण आता 33 महिन्यांपासून इन्सुलिन मुक्त आहे. ही प्रगती मधुमेहावरील सेल थेरपीच्या क्षेत्रात लक्षणीय प्रगती दर्शवते. ब्रिटिश कोलंबिया विद्यापीठातील सेल्युलर आणि फिजिओलॉजिकल सायन्सेस विभागातील प्राध्यापक टिमोथी किफर यांनी या अभ्यासाचे कौतुक करताना म्हटले आहे की, मला वाटते की हा अभ्यास सेल थेरपीच्या क्षेत्रात एक महत्त्वपूर्ण प्रगती दर्शवतो. Vidarbha news bureau, Amravati.